ही अशी आपली मस्त काळ्या घेवड्याच्या डाळीची आमटी. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, रोजच्या भाजीचा तर विचार पडतोच, सगळ्यांनाच पडतो, माझ्यासारखा तुम्हालाही पडत असेल, मला पण पडतो. आज काय भाजी करावी रोजचा प्रश्न असतो. काय करावं भाजी म्हटलं, आमच्याकडे ना घेवडे असतात गावाला, म्हणजे हे राजम्याचाच प्रकार असतो. घेवडे असतात बघा, ह्यात पांढऱ्या रंगाचे असतात, गुलाबी असतात, जांभळ्या रंगाचे असतात, हे काळे आहेत. हे काळ्या घेवड्याची डाळ बघा मला गावावरून दिलेली आहे, त्याची डाळ आहे. तर ह्या डाळीची आमटी करणार आहे मी. खूप चवदार लागते ही आमटी. दिसायला काळी दिसते डाळ, आमटी केली तरी ती काळी दिसते, पण याला चव खूप असते. तर ही गावावरून मला दिलेली बघा, म्हटलं चला आज विचार करते याचीच आमटी बनवते. हे बघा, ही अशी डाळ असते घेवड्याची. हे अख्खे घेवडे असतात, त्याची पण उसळ करतात आणि ही डाळ पण करून ठेवतात. डाळ आता मी आधी ह्या कुकरमध्ये शिजत घालते, नंतर करू आपण, दाखवते मी तुम्हाला. आधी ही डाळ धुवून शिजायला घालते. आमच्याकडे मेट्रोचं काम चालू आहे, ते दिवस रात्र असा आवाज येतच असतो. हे घेवडे आणि भाजलेले असतात डाळ करताना, त्यामुळे डाळ पण अगदी पटकन शिजते. हे शिजण्यापुरतं पाणी घातले. याच्यात तीन शिट्ट्या होऊ देते. तीन शिट्ट्यांमध्ये डाळ शिजते चांगली. शिजू देते आधी चांगली. तीन शिट्ट्या होऊ देते. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत ना ह्याला थोडंसं वाटण घेते. हे बघा काय काय घेतले, थोडंसं खोबरं घेतले, लसूण घेतलं आहे भरपूर, कोथिंबीर, हे जिरं घेतले, मीठ घालून हे वाटून घेते मी. कांदा टोमॅटो आपण भाजी फोडणी घालताना घालू. वाटला कांदा तरी चालतो ह्यात, पण मी फोडणी घालताना घालणार आहे. हे वाटून घेते आणि मग दाखवते. तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या पण होत आहेत. शिट्ट्या झाल्या कुकरच्या, उतरवून ठेवते हे आता. लोखंडी कढई ठेवते मी. हे बघा, टोमॅटो कांदा थोडासा चेचून घेतला आहे, लसूण कोथिंबीर आणि थोडंसं वाटण घेतलं आहे. फोडणी घालते आता मी. आपण नेहमीच्या आमटीला फोडणी घालतो तशीच फोडणी घालायची. जिरं मोहरी घालते. मोहरी घातली, जिरं, चेचलेला लसूण घालते.
कांदा कढीपत्ता घातला. आता हे टोमॅटो वाटण वाटलेलं मसाला घालते. कांदा लसूण मसाला आहे माझा घरात केलेला आणि काश्मीरी लाल तिखट, हळद, थोडासा गरम मसाला. मस्त असं परतून घ्यायचं आणि मग ती शिजलेली डाळ घालायची. त्यात मीठ घातलं नाही, मीठ घालते. बघा असं मस्त कांदा टोमॅटो मसाला मस्त एकत्र झाला पाहिजे. ही आमटी काळी दिसते पण चवीला खूप चांगली लागते. बघा शिजलेली डाळ कशी दिसते. तर आपल्याला किती पाहिजे तितकं पाणी घालायचं. पाणी घालते त्यात मी अजून. मीठ घालायचे, मीठ घालते, मीठ घालते मी. झाली आमटी जरा चांगली उकळू द्यायची. हो, पातळच करायची ते, अगदी घट्ट नाही करायची, अशी पातळ छान लागते आमटी. उकळू देते जरा चांगली. अशी आपली ही मस्त काळ्या घेवड्याच्या डाळीची आमटी. तुम्ही करता का? तुम्हाला क माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा. भरपूर जणांच्या गावाला असे घेवडे पिकतातच. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.